खंडणीच्या गुन्ह्यात वाल्मीक कराड शरण आल्यानंतर संतोष देशमुख हत्या प्रकरणातील तीन आरोपींचा शोध घेण्यासाठी सीआयडीची अनेक पथके त्यांच्या मागावर आहेत. सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे व सुधीर सांगळे यांना शोधण्यासाठी काल बीड पोलिसांनी एक पत्रक जारी केले. या पत्रकानुसार नागरिकांना आवाहन करण्यात आलेले आहे की या तिघांचा कोणाला पत्ता माहीत असेल तर त्यांनी त्याची माहिती पोलिसांना द्यावी. तसेच हे सांगणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवले जाईल व योग्य ते बक्षीस देण्यात येईल, अशी माहिती बीड पोलिसांनी काल दिली. तसेच आज वाल्मीक कराड यांच्याकडून न्यायालयात एक अर्ज दाखल करण्यात आला. हा अर्ज होता तो म्हणजे त्यांना 24 तास एक मदतनीस मिळावा, कारण त्यांना एक गंभीर स्वरूपाचा आजार आहे. त्यांनी स्लीप एपिनिया नावाचा आजार असल्याची माहिती कोर्टात दिली. तसेच भाजपचे आमदार सुरेश धस यांनी मागणी केली की आरोपींना संभाजीनगर किंवा नाशिकच्या जेलमध्ये हलवण्यात यावे. तसेच सीआयडी कडून फरार असलेल्या आरोपींच्या कुटुंबियांचे, मित्रांचे व नातेवाईकांची कसून अशी चौकशी करण्यात आलेली आहे. तसेच वाल्मिक कराडची ही चौकशी गेले 2 दिवस चालू आहे. वाल्मिक कराडचा या खुनाच्या प्रकरणामध्ये कोणताही हात आहे का, तसेच कोणता सहभाग आहे का, याचा शोध सीआयडी घेत आहे. तसेच खुनाच्या प्रकरणामध्ये तीन फरार असलेले आरोपी सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे व सुधीर सांगळे यांचा शोध सीआयडी घेत आहे. मित्रांनो, 25 दिवस झाले तरी अजून सुद्धा संतोष देशमुख यांचे मारेकरी पोलिसांना आणि सीआयडींना सापडत नाहीयेत. काहींच्या मते ते भारताच्या बाहेर निघून गेलेले आहेत, तर काहींच्या मते ते महाराष्ट्रातच आहेत. मित्रांनो, वाल्मिक कराड सुद्धा 20 दिवस पोलिसांना मिळाला नाही व तो पुण्यासारख्या मेट्रोपॉलिटन शहरामध्ये पोलिसांना शरण आला. याचा अर्थ तो पुण्यासारख्या शहरात असून सुद्धा पोलिसांना एवढे दिवस सापडला नव्हता. त्यामुळे आता हे बघणे महत्वाचे आहे की हे जे तीन फरार आरोपी आहेत त्यांना पोलीस कधी अटक करते व संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी खरा सूत्रधार कोण आहे, खरा मास्टरमाइंड कोण आहे, हे सीआयडी शोधून काढते की नाही हे बघणे अत्यंत महत्वाचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.